तर मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि या ब्लॉग मध्ये आपण जातोय भाईंदरला मावशीकडे, तिकडे सगळ्या जेवण करायला, म्हणजे जेवायला. तर आता ती सवय झाली जेवण करण्याची. तर आता आम्ही जातोय जेवण करायला आणि माझ्यासोबत आहे मम्मी आणि वंशू. तर सगळे येणार आहेत. तर ब्लॉग बघा, ब्लॉग चांगला बनेल. आणि तर त्याला ब्लॉग मध्ये बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा जर व्हिडिओ आवडला तर. आणि पुढे पण आता भाईंदर रिटर्नचे 3 तिकीट काढले. तर आता आम्ही पोहोचलोय भाईंदरला आणि बॅग बघू शकता. तर चला आता मावशीच्या घरी जाऊन तुम्हाला दाखवतो सीधा. पोहोचलोय घरी मावशीच्या आणि इकडे सगळे आहेत, इकडे आहेत सगळे आणि मेन मेंबर. तर इथे आहे आई आणि इथे आहेत बाबा.
असं वाटतं की गावाला झाले गावाला चालले असं वाटतंय.
आता आम्ही जातोय घरी आणि इथंच ब्लॉग एंड करतो. ब्लॉग आवडला तर ब्लॉगला करा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.
प्रवाशांच्या माहितीसाठी, वाढत्या मागणीला आणि प्रवाशांच्या सोयीसाठी पश्चिम रेल्वे मुंबई सेंट्रल विभागाने आपल्या गर्दी कमी होईल आणि प्रवास अधिक सुखद होईल. नवीन ट्रेन वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे.